आता मी लग्नात पण एवढी महाग साडी नाही घातलेली आणि आज घातली एवढी महागडी साडी. माझी मुलं बोलतात सेम नवी नवरीसारखी दिसते सगळं मेकअप वगैरे केल्यानंतर. आणि माझ्या नवऱ्याने पण मला कॉम्प्लिमेंट दिलं, जो की कोणाला देतच नाही, मनात असलं तरी आतच ठेवतो. बोलतो सुंदर दिसते आज, सुंदर दिसते. बोललो हां, मी बोललो चला बाबा, एवढ्या वर्षाने सुंदर शब्द निघाला, तशी मी मुळात आहेच सुंदर.
ब्लॉगर.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज थकले, सगळं पूर्ण काम केलेलं आहे आणि आता जाणार आहे ताईकडे ववसा ववसायला. मी घेतलेली पैठणी आहे ना ती मी घालणार आहे आणि त्याच्यानंतर पैठणी घालते आणि नंतर तुम्हाला भेटते. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना ज्येष्ठा गौरी आव्हानच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर मी असा लुक केलेला आहे, बरेच टाईम केलेला आहे, तो फोटो वगैरे काढत बसलेलो त्याच्यामुळे थोडासा खराब झाला आहे. तर ही अशी माझी पेशवाई पैठणी आहे आणि खूप दिवसाची मनातली इच्छा पूर्ण झाल्यामुळे एकदम छान वाटते, सुंदर वाटते. आणि आता जाणार आहे ताईकडे आणि सगळ्यात मोठा टास्क असा आहे की हा मी ट्रेनमध्ये ही साडी सांभाळू शकते की नाही, पण मिशन फते करायचं आहे. तर चला, मी आज काय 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 बनवलं, देवपूजा केलं तर देवाला भोग लावायचा आणि लवकरच निघायचं आहे वौसा पूजण्यासाठी. मग आपण तिकडेच नंतर तुम्हाला भेटूया. तर मी काय काय आज बनवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. मस्त अशी हिरवीगार साडी घातलेली, तर मी काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. इकडे भेंडीची भाजी बनवली आहे, इकडे मस्त अशी कटाची आमटी, पुरणपोळ्या बनवले, चपात्या बनवले, झाले जेवण सगळे. आणि मी नंतर दाखवते तुम्हाला. तर चला आता हे फटाफट सगळं काढते, हे तिकडे जाऊन मग मी मेकअप करणार आहे परत. आणि आता फक्त सिंपल साडी घालून जाणार आहे. चला, हे चष्मा घालून लॉक फोटो काढले आहे, मस्त असा साऊथ इंडियन लुक दिला आहे. आणि ते गाण्यामध्ये ए उंट पाणी ते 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 हे सगळे हा मोठा काय बोलतो, चष्मा घालून फोटो काढणार, आता चष्मा घालून फोटो काढणार आहे. ए चलो दादाला पप्पांचा दे,
मी काय घालणार? हा.
दादाला लाईट कुठला घालणार, कॅमेरामॅन नयन टक्के. ती लावायची, तुळशीला दिवा लावायचा, दरवाजात पणत्या लावायच्या, धूप लावायचा आणि घाई नाही करायची. धनी येऊ का? बाय बाय बोला, बाय बाय.
<laughs>
मी किस्त्या पप्पे आहेत, जसं काय मी अमेरिकेत जॉबला चालले, ती येणार नाही, चार पाच वर्षाचा विजा लागणार आहे मला, त्याच्यानंतर आईच येणार आहे भेटायला. इतका गळ्यात पडत असतो.
चल जा लवकर.
चल येते, चल जा लवकर म्हणतो आता. पप्पा
उशीर झालाय, कधीच जायचंय, दोन वाजता.
जाऊ दे. मी कशी सांग करणार काय मस्करीसाठी खर्च केलेले दीडशे रुपये माझे.
चांबडी चांबडी. एकशे वीस रुपये.
चला ताईकडे जायला निघाले. तिकडे गेल्यावर मी मेकअप करणार आहे, सगळं ट्रेनमध्ये वगैरे जायचं आहे. त्याबरोबर छोटा आला आहे आणि त्यांच्याबरोबर मोठ्याला ठेवलंय मी. मी बोलला आज माहेर मी ताईकडे जाते, खूप छान वाटतं. आई वडील नाही आहेत, खूप वर्ष झाली ना जाऊन, त्यामुळे तिथे गेल्यानंतर वाटतं की आईकडे आल्यासारखं. खूप लाड करते, पुरवते, मया करते. ते माझ्या घरी पण इथे असतं, पण मी सगळी इकडची तयारी केली, सगळं जेवण वगैरे रात्रीचं पण बनवून ठेवलं आहे आणि निघाले. त्यांची पण सगळी तयारी केली, त्यांना फ्रेश फ्रेश फिजिओथेरपीला जायला सांगितलंय. वाजले, ताई फोन करते कधीपासून, अजून का नाही आली, अजून का नाही आली. आणि आता तिथं स्टेशनला पोहोचेपर्यंत मला वेळ लागेल, मला बघूया पूजेचं सामान भेटते की नाही. तसं ताईने तयारी केलीच आहे, पण तिच्या घरी गणपती येतो, मंडळाचा गणपती येतो, तिथे मला खूप सगळं हार फुल घ्यायचं. आणि इकडे बघा कशी चॅटिंग चालली आहे. ह्यांचं काय लक्ष नसतं, यांचे पप्पा हे सेम पप्पाचं पॅटर्न आहे. तुम्ही किती बोला,
चांबडी चांबडी चमकत्या उन्हात लका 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 लका.
किती पण तुम्ही बोला, त्यांचं काहीही लक्ष नसतं.
असं वाटतं लग्नाला जात्यास.
चला लग्नाला जाते, नवी नवरी सारखी सजले अशी माझी मुलं म्हणतात.
शॉपिंग,
हे कसं
ती दोन्ही एक एकच आहे. एक दोन तीन चार पाच.
हे तीन
हा तिसरा.
अच्छा आणि हे चिरड
म्हणजे पाच
हे पण तेच आहे ना?
हा सेम. हे वेगळं आहे, ते वेगळं आहे.
हे काय आहे?
ते गौरीचा हात आहे. उभा ठेवतात ना, उभा ठेवतात ना.
हात हात बीत काय आमच्याकडे नसतं. ते ठेवले
हा पत्री आहे, हा पत्री आहे आणि या लक्ष्मीचे हात आहेत.
चिरडा, आमच्याकडे चिरड बोलतात. हे काय करायचं
हे तिकडे ठेवतात ना, कोंबडा आहे कोंबडा.
माहिती आहे मला, पण तो पूजा गौरीला.
हा गौरी.
आणि ते
भाजी किती देऊ? पाव अर्धा.
पाव काय करायचं, गवर थोडी खाते.
दहाची.
पाव किलो घरी बनवायला
हार शॉपिंग.
अरे गुलाबांचा आहे ना, या इकडे.
<laughs>
पहिला आता केळी घेते दोन गणपतीसने आणि घरी जाते. लय भयानक गरम केलंय, खूप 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 वैताग आला.
काय ऊन आहे.
काका मला पण एक डझन द्या, पण अर्धा अर्धा dozen.
J V L R, J V L R, J V L R आहेत.
हा हा बघा, जेवून खाऊन आल्या तरी थकलाय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू, मी मी एवढी भारी साडी घेतली आणि कामाच्या व्यापामध्ये ना मी परकरच घ्यायचं विसरली. चांगली साडी घातली, हिला परकर नाही घेता आला, पण चालतं कधी कधी हो. चला, आणि आता हा vlog मी इथेच थांबवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण गौरी पूजनाच्या. चला बाय बाय.